या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पीटर इंग्लंड शोरूम. आमचा पत्ता: Peter England showroom, shop number 6, Sai Anand pride, Navjeevan शाळेजवळ, घोटी डुबेरे cross road, Sinnar.
Phone number 7517064363.
Mobile number 9822341238 आणि
9604694708.
नुकतेच तालुक्यातील बारागाव पिंपरी व केपानगर येथील ग्रामपंचायत प्रशासनाला दशनाम गोसावी समाज समाधी बचाव समितीच्या जिल्हा सरचिटणीस दत्तात्रय गोसावी यांच्या वतीने गोसावी समाज व महानुभाव पंथीयांसाठी दफनभूमीकरिता जागा उपलब्ध करून द्यावी अशा आशयाचे निवेदन सादर करण्यात आले. त्याचप्रमाणे निमगाव सिन्नर येथेही जागा उपलब्ध व्हावी यासाठी तेथील ग्रामपंचायतीस निवेदन देण्यात आले. दशनाम गोसावी समाधी बचाव समिती महाराष्ट्र राज्याच्या जिल्हा सरचिटणीस दत्तात्रय गोसावी व महानुभाव पंथीय उपदेशी बांधव तथा माजी सरपंच बारागाव पिंपरी सुरेश गोराडे, विविध कार्यकारी सोसायटीचे व्हाईस चेअरमन विठ्ठल गोराडे, पवनगुरु वंदना पंजाबी यांनी तालुक्यातील बारागाव पिंपरी येथील ग्रामपंचायतीस तेथील दशनाम गोसावी समाज व महानुभाव पंथीय समाजातील दफनभूमीकरिता जागा उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. तसे निवेदन अर्ज सादर केले आहे. त्यानंतर केपानगर येथील प्रशासक यांच्याकडे देखील अर्ज करून तेथील समाज बांधवांना दफनविधीसाठी जागा उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. या प्रसंगी दत्तात्रय गोसावी यांच्या वतीने सर्व कार्यालयात मास्क, सॅनिटायझर देखील वाटप केले आहे. या प्रसंगी ज्ञानेश्वर धात्रक, सीताराम उगले, राम भालेराव, सार्थक गोसावी, सागर गोसावी, अजित शेख, रमेश जाधव आदी उपस्थित होते. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
मी सुरेश सुखदेव गोराडे, बारागाव पिंपरी, माजी सरपंच. आम्ही ग्रामपंचायतमध्ये महानुभाव पंथीयातर्फे व गोसावी पंथीयातर्फे एक निवेदन दिलं आहे ग्रामपंचायतीला का बारागाव पिंपरीमध्ये महानुभाव पंथीयाचे 50 एक घरं आहे, तर त्यांना दफनविधीसाठी जागा उपलब्ध नाही आहे. एखाद्याचा मृत्यू जर झाला तर त्या देहाची विटंबना होते. त्याकरता आम्ही एक ग्रामपंचायतीला निवेदन दिलेले आहे का आम्हाला महानुभाव पंथासाठी जागा उपलब्ध करून द्यावी अशी विनंतीपूर्वक अर्ज केलेला आहे. आणि अजून काही वक्ते जमा झालेले ते पण बोलतील.
मी विठ्ठल गोराडे, व्हाईस चेअरमन, विविध सहकारी सोसायटी, बारागाव पिंपरी. आम्ही आत्ताच आमचे मित्र आदरणीय समाजसेवक दत्ताभाऊ गोसावी यांच्या नेतृत्वाखाली दशनाम गोसावी समाज आणि महानुभाव पंथीय यांच्या मृत्यूनंतर जी अंत्यसंस्काराची बाजू आहे ती त्यासाठी जागा नाही आहे, ती जागा शासनाने आम्हाला उपलब्ध करून द्यावी अशा पद्धतीचं निवेदन आम्ही आत्ता ग्रामपंचायतीला दिलेलं आहे आणि त्या मागणीचा लवकरात लवकर विचार व्हावा अशी विनंती मी प्रशासनाला करीत आहे.
जीवोद्धारक सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांच्या कृपाप्रसादाने सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेले समाजसेवक सन्माननीय श्री दत्ताभाऊ गोसावी व सुरेशभाऊ गोरडे, विठ्ठलभाऊ गोरडे व मी केपानगरवरून आलेलो आहे. आम्हा सर्वांचं एकच आहे की जिवंतपणी कुणीही आपल्या आपल्या पद्धतीने जन्म व्यतीत करत असतो, परंतु मृत्यूनंतर काय? जिवंतपणी अनेक अडचणी येत असतात, त्याला सामोरे जात असतो, त्या संकटाला दूर करत असतो, परंतु मृत्यूनंतर मृत्यू हा प्रत्येकाला येणार आहे आणि त्याची दखल मात्र आम्ही घेत नाही, ही मोठी शोकांतिका आहे. या ठिकाणी मृत्यूनंतर अनेकांना जागा मिळत असते, अनेकांना प्रश्न उभारत असतात की वेळेवरती आता काय करायचं, कुठं फेकून द्यायचं, काय करायचं? नाही नाही त्या लोकांनी तर आता दारामध्ये माणसं पुरायला चालू केलीत. कुणी बांधावर पुरतं, शेतात पुरतं, नको ती वेळ यायला की घरात सुद्धा कुठेतरी पुरण्यासाठी जागा रिकामी ठेवावं लागेल, अशी वेळ प्रत्येकावर येऊ नये यासाठी उचललेला हा पाऊल आहे. यासाठी शासनानं, प्रशासनानं, सर्वांनीच, गावकऱ्यांना, सर्वांनी याच्याविषयी दखल घ्यावी. याविषयी दफनभूमीसाठी एक स्वतंत्र जागा असावी. गोसावी, दशनाम गोसावी व महानुभाव पंथ यांच्यासाठी याच गावात नाही तर अनेक गावामध्ये हा प्रश्न उभा राहिलेला आहे. कुठं कुठं पुरावं तर म्हणतात नदीत पुरा, आणि नदीत पुरायला गेलं तर पाणी लागतं, ती काय पुरण्याची जागा आहे? प्रत्येक गोष्टीसाठी स्वतंत्र जागा दिल्या जाते. ग्रामपंचायतला स्वतंत्र जागा आहे, शाळेला स्वतंत्र जागा आहे. सन्मानानं माणूस जीवन जगत असतो, मेल्यानंतर ही अशी दुर्व्यवस्था आपल्याला तरी देखवते का? म्हणून यासाठी सर्वांनी याच्याविषयी चांगला निर्मळ प्रांजळ मतानं कुठलाही भेदभाव वैरभाव न ठेवता चांगल्या प्रकारे याच्याविषयी विचार करावा आणि या प्रयत्नांना यश मिळावं यासाठी आपण अधिकाऱ्यांनी, समाजातील प्रत्येक माणसांनी याच्यासाठी झटणं अनिवार्य आहे. आपण सर्व याच्यासाठी कार्यरत राहणार ही अपेक्षा व्यक्त करतो आणि हे जे निवेदन आम्ही दिलेलं आहे ग्रामपंचायत बारागाव पिंपरीला, त्याच्याविषयी चांगल्या प्रकारे विचार करून त्वरित कामकाज करण्यात यावे अशी आम्हा सर्वांच्या मार्फत विनंती आहे, वजा अर्ज आहे.